नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या परिवारामध्ये कोणी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेला असेल पण त्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नसेल तर या व्हिडिओमध्ये आपण त्यांचे मुख्य कारण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तर जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वच महिलांना पैसे मिळालेले आहे, ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत तसे. पण यामध्ये अशा काही महिला आहे की त्यांचे अर्ज या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेले आहे. तर जवळपास 50,000 महिलांचे अर्ज या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेले आहे. त्यांना SMS पण पाठवण्यात आलेला आहे. तर बघा हा SMS कशा प्रकारचा आहे. तर your application number या ठिकाणी अप्लिकेशन नंबर दिलेला असते. मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana has been provisionally rejected, म्हणजे तुमचा जो अर्ज आहे हा तात्पुरता रिजेक्ट करण्यात आलेला आहे. Do necessary complaints and resubmit the application. जर तुम्हाला अशा प्रकारचा SMS आला असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज रिसबमिट करायचा आहे. जर तुम्हाला रिसबमिटचं ऑप्शन मिळत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा अर्ज भरावा लागेल. जर तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट झाला असेल तर तुम्हाला अगोदर प्रोफाईलमध्ये लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काय प्रॉब्लेम आलेला आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात येईल कोणत्या कारणामुळे तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेला आहे. आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी रिसबमिटचं ऑप्शन असेल तर तुम्ही आपला अर्ज रिसबमिट करून घ्यायचा, नसेल तर तुम्हाला या ठिकाणी आता पुन्हा अर्ज भरावा लागेल. तर दुसरं आणि महत्त्वाचं कारण असं की तुमचं बँकिंग सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह नसल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पैसे प्राप्त झालेले नाही. लक्षात ठेवायचं, ज्या महिलाचं बँकिंग सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असेल त्याच महिलांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी पैसे येणार आहे. कारण हे जे पैसे आहे हे तुम्हाला DBT प्रणालीद्वारे येणार असल्यामुळे तुमचं बँकिंग सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर तुमचं बँकिंग सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे हे अगोदर तुम्हाला चेक करावं लागेल. हे जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला संबंधित अकाउंटमध्ये पैसे या ठिकाणी प्राप्त होऊन जाईल. दुसरं आणि महत्त्वाचं कारण असं की तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे, तुमचं बँकिंग सीडिंग स्टेटस पण ॲक्टिव्ह आहे, पण तरी तुम्हाला या ठिकाणी पैसे आले नाही. तर अशा वेळेस बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी SMS आलेला नाही आहे की तुम्हाला या ठिकाणी पैसे प्राप्त झाले म्हणून. तर तुम्हाला आता काय करावं लागेल, एक तर बँकेमध्ये जाऊन चौकशी करावं लागेल की तुमचे पैसे आले की नाही आले. कारण काही महिलांना या ठिकाणी SMS पाठवण्यात आलेला नाही आहे पैसे प्राप्ताचा, म्हणून बरेचसे महिला अजून पण SMSची वाट पाहतात की आपल्याला पैसे आले की नाही आले. तर तुम्हाला अगोदर बँकेमधून चौकशी करावं लागेल की तुम्हाला पैसे आले की नाही आले. जर तुमच्याकडे ATMची व्यवस्था असेल, तुमच्याकडे फोनपे वगैरे असेल तर तुम्हाला तुमचे बॅलन्स चेक करावं लागेल की तुम्हाला पैसे आले की नाही आले. कारण बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी SMS आलेला नाही आहे पैसे प्राप्तचा, तर बँक अकाउंट चेक करावं लागेल की या ठिकाणी पैसे प्राप्त झाले की नाही झाले. तर चौथं महत्त्वाचं कारण आहे की बऱ्याचशा महिलांनी एकापेक्षा जास्त अकाउंट ओपन केलेले आहे. कारण बऱ्याचशा महिलांनी काहीतरी महिला बचत गटासाठी आपलं अकाउंट ओपन केलेलं असेल किंवा कोणत्यातरी सरकारच्या योजनेसाठी आपलं अकाउंट ओपन केलेलं असेल, पण त्यांना ह्या अकाउंटची माहिती नाही, कारण त्यांनी फक्त तात्पुरत्या कामासाठी हे अकाउंट ओपन केलेलं होते. तर तुम्ही जे अकाउंट नंबर दिलेला आहे त्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे येणार याची काही गॅरंटी नाही.
तर बरेचसे महिलांचे पैसे हे जुन्या अकाउंटमध्ये गेलेले आहे. त्यांनी जो अकाउंट दिलेला होता त्यामध्ये पैसे न येता त्यांच्या जुन्या अकाउंटमध्ये पैसे पाठवण्यात आलेले आहे. तर यासाठी तुम्ही आपलं बँकिंग सीडिंग स्टेटस हे कोणत्या अकाउंटशी ॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला चेक करावं लागेल. त्यानंतर माहिती पडेल की तुमचे जे पैसे आहे ते कोणत्या अकाउंटमध्ये गेलेले आहे. कारण बँकिंग सीडिंग स्टेटस जे आहे फक्त ते कोणत्याही एकाच अकाउंटमध्ये तुम्हाला ॲक्टिव्ह करता येणार आहे. तर ज्या अकाउंटला तुमचं बँकिंग सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे त्याच अकाउंटमध्ये तुम्हाला हे पैसे प्राप्त होणार आहे. इतरही काही महत्त्वाचे कारण आहे की ज्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पैसे प्राप्त झाले नाही, तर त्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत पाहावा लागेल.
कापायला सुरुवात केलेली आहे. पुण्यात बँक ऑफ महाराष्ट्रकडून लाडक्या बहिणींचे पैसे कट केल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे अनेक बहिणींची निराशा झाली आहे. लाडक्या बहिणीचे पैसे कट करू नये असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः केलं होतं. मात्र तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्याच आदेश बँक ऑफ इंडियाकडून पायदळी तुडवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेमुळे सरकारची डोकेदुखी वाढणार आहे. तर मिनिमम बॅलन्सच्या नावानं आता बँकांनी पैशांची कपात केलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे तर आले, मात्र मिनिमम बॅलन्समुळे बँकांनी हे पैसे ताबडतोब कट केलेले आहे. त्यामुळे आता या लाडक्या बहिणींची चांगलीच निराशा झाली असल्याचं बघायला मिळत आहे. या आधी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी स्वतः आदेश दिलेला होता, मिनिमम बॅलन्सच्या नावाखाली पैसे कापू नका असं आवाहन बँकांना केलं होतं. मात्र मुख्यमंत्र्यांचा आदेशच बँकांनी पाळलेला.
यासारखे बरेचसे कारण आहे की ज्यामुळे बऱ्याचशा महिलांना या ठिकाणी पैसे प्राप्त झालेले नाही आहे. तर सर्वात मोठं कारण फक्त बँकिंग सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह नसल्यामुळे त्या महिलांना पैसे मिळाले नसेल, हे जास्तीत जास्त मुख्य कारण आहे. तर इतरही कारण तुम्हाला या ठिकाणी लागू राहू शकतं. अशा प्रकारे बऱ्याचशा कारणामुळे तुम्हाला पण या ठिकाणी पैसे मिळाले नसेल, तर यापैकी कोणत्या तरी एका कारणामुळे तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर आपल्या चुका दुरुस्त करून घ्या. चुका दुरुस्त केल्यानंतर तुम्हाला 100% या ठिकाणी पैसे मिळून जाईल. ठीक आहे. जर तुमच्या अकाउंटमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर पोस्टात जाऊन डिजिटल अकाउंट ओपन करा. तर डिजिटल अकाउंट ओपन केल्यानंतर डिजिटल अकाउंटमध्ये तुम्हाला ते पैसे येऊन जाईल. ठीक आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.